हा मग मी मागतोय ना, आम्ही मागतोय ना, मी माझी भूमिका मांडतोय, आमच्या पक्षाची भूमिका मांडतोय, सर्वपक्षीय बैठकीत सुद्धा मांडली.
तुम्ही पण विरोधात आहात ना? मग तुम्ही एकटे, बाकीचे बाकीचे कुठं आक्रमक होतात?
आम्ही गांडू नाही, हा देश महत्त्वाचा आहे. या देशावर जर नुसते बोलघवडे राज्य करणार असतील, चुन चुनके मारेंगे, घर में घुसकर मारेंगे, ये करेंगे, आणि तुमचे प्रधानमंत्री आठ आठ तास नटनट्यांमध्ये राहतायत, काय की नाही काय दुःख चेहऱ्यावर. सत्तावीस जणांचं दुःख किती मोठं आहे. साधा एक माजी अमुक अमुक जरी मेला तरी तीन दिवस राष्ट्रीय शोक आप आपण व्यक्त करतो, अर्धा झेंडा अर्धा. परदेशी माजी राष्ट्रपती मेला तरी आपण इथे राष्ट्रीय शोक पा सॉरी सरकारी कार्यक्रम रद्द करतो. आपल्याकडे काय आहे? दुसऱ्या दिवसापासून प्रधानमंत्री प्रचार दौऱ्यामध्ये, तिसऱ्या दिवशी मुंबईतल्या बॉलिवूडच्या कार्यक्रमात नटनट्यांबरोबर, नंतर गौतम अदानीबरोबर चौ चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी पवन कल्याणबरोबर हास्यविनोदामध्ये अडकलेले आहे. काय दुखवटा, राष्ट्रीय शोक, सामान्य माणसाच्या जीवाला काय किंमत आहे की नाही? ते सुद्धा अशा प्रकारे हत्याकांड झाल्यावर तुमच्या चेहऱ्यावर दुःखाची एक तरी लकेर दिसू द्या, कोणाच्याही दिसत नाही आहे. ज्या पद्धतीनं पुलवामात हत्याकांड झाल्यावर भाजपच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही, मोदींच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही, त्याच पद्धतीचं माझं म्हणणं आहे की सत्तावीस जणांच्या हत्याकांडानंतर भाजपच्या किंवा त्यांच्या प्रमुख लोकांच्या चेहऱ्यावर मला दुःखाचा, चिंतेचा लवलेश दिसला नाही. हे या देशाचं दुर्दैव
राऊत साहेब, जम्मू जम्मू काश्मीरमध्ये जागोजागी सोल्जर तैनात असतात, मात्र या ठिकाणी एवढे मोठ्या संख्येने लोक होते तिथे एकही त्याचं उत्तर कोणी देत नाही.
आहे. त्या बघा,
तिथे नेमके सैनिक का नव्हते, सुरक्षा रक्षक का तैनात होत नव्हते, याचं उत्तर कोणी देत नाही अजून. काय?
ती ती चूक आहे आणि ती चूक अमित शहानी मान्य केली.
चूक आहे की ठरवून, कारण जसं पाठीमागं.
नाही नाही मी बोलतोय ना, मला बोलू द्या ना, त्यांचं पूर्ण होऊ द्या ना. सर्वपक्षीय बैठकीमध्ये अमित शहानी ती चूक मान्य केल्यावरती त्या चुकीची शिक्षा त्यांना मिळायला नको का? मिळायला पाहिजे ना. याला जबाबदार कोण आहे? गेल्या दहा वर्षामध्ये जितके जवान, जितके पोलीस, जितके सामान्य नागरिक मारले त्या सगळ्याला जबाबदार देशाचे गृहमंत्री आहेत आणि ते अजूनही पदावरती बसलेले आहेत, राज्य करतायत, सत्ता भोगतायत. या देशाची अवस्था आहे.
विरोधी पक्षाचे पक्षनेते राहुल गांधींनी विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली. त्यांनी पंतप्रधानांना पत्र लिहिलंय, लोकसभेच्या अध्यक्षांना पत्र लिहिलेलं आहे की विशेष अधिवेशन बोलवा.
या
विशेष अधिवेशन बोलवून तोडगा निघेल असं तुम्हाला वाटतं?
सर्वपक्षीय बैठक सुरू होण्याआधी मी ही मागणी केली की तुम्ही सर्वपक्षीय बैठकीत तुम्हाला गरज आहे म्हणून आमचं ऐकाल, पण जेव्हा पार्लमेंटला आम्ही काश्मीरवरती चर्चा करण्याची मागणी करतो तेव्हा आम्हाला तुम्ही बोलू देत नाही.
यासाठी तुम्ही आम्हाला आश्वासन द्या की संसदेच्या अधिवेशनामध्ये आम्हाला पूर्ण वेळ याच्यावर चर्चा करता येईल. राहुलजीने तीच मागणी केलेली आहे. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, उद्या अधिवेशना उद्याच्या अधिवेशनामध्ये हे सरकार आम्हाला काश्मीरवर चर्चाच करू देणार नाही. विरोधी पक्ष काहीतरी एखादा वेगळा विषय काढून सदन बंद पाडतील. म्हणून या सरकारला त्यांच्या चुकांचं समर्थन.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.